आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. भटकंती या सदरमध्ये आज एक नयनरम्य असं ठिकाण आहे. आरणी तालुक्यामध्ये एक भानसरा फाट्याजवळून आतमध्ये यावं लागते. वन परिसर आहे हा पूर्णपणे. अत्यंत निसर्गरम्य असं ठिकाण आहे. ज्या लोकांना निसर्गाच्या सानिध्यात काही वेळ घालवायचा आहे, काही आध्यात्मिक अनुभूती घ्यायची आहे, तर या ठिकाणी हनुमंताचं मंदिर देखील आहे. वन विभागाच्या वतीने हा परिसर सुरक्षित आहे. अत्यंत मनोरम असं ठिकाण आहे. भानसरा हे जे एक रास्ता रस्ता आहे या ठिकाणी, म्हणजे आर्णीवरून माहूर मार्गे येताना चार किलोमीटर आतमध्ये आपल्याला यावं लागते. त्या ठिकाणी डांबरीकरणचा रस्ता आहे आणि भानसरा फाट्यापासून जर या ठिकाणपर्यंत म्हणजे मंगरूळ या गावापर्यंत यायचं असेल तर मंगरूळ या ठिकाणचा हा परिसर आहे. मारुतीरायाचं मन मंगरूळ म्हणून त्याला एक नावलौकिक आहे. वन विभागाच्या वतीने याला एक चांगलं स्वरूप प्रदान करण्यात आलेलं आहे. आपण ऐकू शकतात, पाखराची किलबिलाट आहे, खूप मोठीच मोठे झाड आहे, वनराई आहे, खूप चांगला असा संरक्षित हे भाग आहे, परिसर आहे. शनिवारला या ठिकाणी खूप भाविक दर्शनाला येत असतात हनुमंताच्या मंदिरामध्ये. आणि वर्षाच्या जो पर्व असतो रामनवमीचा आणि हनुमंताच्या जन्मोत्सवाचा, तर त्या दिवशी या ठिकाणी यात्रासारखी एक लोकांची आणि भाविकांची गर्दी इथे पाहायला मिळते. तर जे हौशी लोक आहेत तर साधारणपणे या दिवसाच्या व्यतिरिक्त देखील या ठिकाणी येत असतात. नयनरम्य असा परिसर आहे, पिकनिकसाठी एक चांगलं ठिकाण आहे. परंतु वनराईचा पर हा पूर्ण परिसर आहे. वन्यजीवाचा वावर या ठिकाणी असतो. या ठिकाणी येत असताना आपल्या स्वतःच्या सुरक्षेचं लक्ष ठेवा. या परिसराचं, वन विभागाचं किंवा वन्यजीवालाही आपल्यापासून कोणतं नुकसान होणार नाही. त्यांच्या यातनी दिनचर्यामध्ये त्यांची जे काही एक वावरण्याची एक मुभा आहे त्यांची, त्यामध्ये काही व्यत्यय येऊ नये या गोष्टीचं भान देखील आपल्याला ठेवणं आहे. सर्वात महत्त्वाची बाब, हा अत्यंत निसर्गरम्य परिसर आहे. या ठिकाणी येताना कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होईल अशा प्रकारचं कृत्य करू नये, कारण की अत्यंत मनमोहक असा परिसर आहे, निसर्गरम्य परिसर आहे. आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर एक आपण या ठिकाणी येताना या सर्व गोष्टीचं भान आपण ठेवलंच पाहिजे. सोबत ज्या गोष्टी आपण आणतो तर कचरा काडी या ठिकाणी परिसर आपल्यामुळे घाण होऊ नये या गोष्टीचं देखील लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
आरणी ते माहूर रस्त्यावर कुऱ्हा फाटा लागतो. हा आपण पाहू शकता, हे कुऱ्हा फाट्यावरून या मार्गाने यायचं. या मार्गाने आल्यानंतर एक भानसरा हा गावाचा या ठिकाणी फलक दिसून येईल. भानसराच्या या फाट्यावरून आणि हा पुढं जो रस्ता झाला हा सावळी सदोबाला आपल्याला त्याला सोडून द्यायचा आणि उजव्या बाजूच्या मंगरूळ हे गाव आहे, त्या ठिकाणी मारुती रायाचं मंदिर आहे. हे आपण फाटा पाहू शकता. या फाट्याकडून म्हणजे जर आपण कुऱ्या फाट्याकडून सदोबा मार्गाने जर निघालो तर उजव्याकडे हा फाटा येतो. हे सदोबा आहे, सदोबा सावळीला जातो हा मार्ग. तर या जाताना उजव्या साईडला हे जे परिसर आहे, थोडासा कच्चा रस्ता आपल्याला जवळपास तीन एक किलोमीटरचा आहे. अत्यंत निसर्गमय असं ठिकाण आहे. या ठिकाणी काही फलक वगैरेही लावलेले आहेत. या मार्गाने आपल्याला हनुमंताच्या मंदिराजवळ आणि निसर्गरम्य परिसरामध्ये आपल्याला जाता येईल. अशा प्रकारचे दोन्ही बाजूला हिरवळीनं नटलेले हे परिसर आहे. सध्या शेत शिवारामध्ये हिरवळ आहे, त्यामुळं संपूर्ण परिसर मोहक वाटतो. भानसरा फाट्यापासून हा जो रस्ता आहे हा जरा अरुंद आहे आणि कच्चा देखील आहे. हा फक्त अर्धा एक किलोमीटरचा हा परिसर जो आहे या ठिकाणी डांबरीकरण आहे, नाहीतर मग पूर्ण परिसर मध्ये जाण्याकरता आतमधील जो रस्ता आहे हा कच्चा आहे. परंतु अत्यंत शुद्ध अशी हवा, कोणत्याही प्रकारच्या ध्वनी प्रदूषणापासून आणि वायू प्रदूषणापासून मुक्त असा हा परिसर आहे. अशा पद्धतीचे ओढे आणि नाले ठिकठिकाणी आहेत. सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळं हिरवळ आणि पाणी सर्वत्र सध्या उपलब्ध आहे. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर वन्यजीवाचा देखील वावर आहे. आपण या ठिकाणी येताना या गोष्टीचं भान असू द्यावं, आपल्या सुरक्षिततेचं भान असू द्यावं आणि वन्यजीवाला देखील कोणत्याही प्रकारचं किंवा वनराईला काही नुकसान होणार नाही या गोष्टीचंही आपण भान ठेवावं. या मार्गाने आपल्याला भानसरा फाट्यावरून यावं लागते. जवळपास तीन किलोमीटर थोडा कच्चाच रस्ता आहे, तर या गोष्टीची तयारी देखील आपल्याला ठेवणे गरजेचं आहे. वनराईचा प्रदेश असल्या हा परिसर असल्यामुळं या परिसरामध्ये निसर्गाच्या आणि जे काही वन विभागाचे जे काही ध्येयधोरणं असतात त्याप्रमाणे या परिसराचं एक जतन करण्यात आलेलं आहे. हा गेट या ठिकाणी आपण पाहू शकता.
या गेटच्या आतमधून आपण सरळ गेल्यानंतर आपल्याला या परिसरामध्ये प्रवेश मिळतो. हा दुसरा भाग आहे, या गेटच्या दुसऱ्या बाजू आहे आणि हे पश्चिम विभागामध्ये आहे, म्हणजे पश्चिम दिशेचा हा परिसर आहे. म्हणजे समजा गेट जे आहे हे पश्चिम दिशेला याचा तोंड आहे या बाजूला. पाखरांचं चिवचिवाट आणि या ठिकाणी हे पूल बनवण्यात आलेलं आहे इथे येणाऱ्या लोकांसाठी. जवळपास या ठिकाणी पर्यटक येत असतात भेटी द्यायला, भाविक येत असतात हनुमंताचे दर्शन घ्यायला. इतकी गडद येथील वनराई आहे की मंदिर या परिसराच्या मागच्या बाजूला दिसून येते. आपण ऐकू शकता पाखरांची चिवचिवाट आणि या ठिकाणी पहा पाखरांची माहिती देखील या ठिकाणी फलकावर लावण्यात आलेली आहे ठिकठिकाणी. असं अत्यंत मनोरम असा हा परिसर आहे, आपण पाहू शकता. मंगरूळ वन पर्यटन मंगरूळ या ठिकाणांना हे डेव्हलप केलेलं आहे या परिसराला वन विभागाच्या, महाराष्ट्र शासनाच्या. अत्यंत आपण पाहू शकता मनोरम असं ठिकाण, दूरच दूर निसर्गरम्य असा हा परिसर आहे. पाखरांची आणि राघू बोलताना वेगवेगळे पक्षी इथं आहे.
मंदिराचा हा भव्य प्रशस्त असा प्रांगण आहे. सातपुते महाराज या ठिकाणची देखभाल करतात. नेमकं हे मंदिर कोण्या काळापासूनचं आहे हे माहिती मात्र मिळू शकली नाही.
हा मंदिराच्या आतील भाग आहे. हनुमंताची भव्य मूर्ती या ठिकाणी आहे. जुन्या पद्धतीचं हे मंदिर. आणि आल्यानंतर आपण पाहू शकता महाराष्ट्र शासनाच्या मंगरूळ वन पर्यटन मंगरूळ या परिसरामधील हे फलक आहे. यामध्ये काही या परिसरामध्ये वावरताना काय बंधनं पाळायची आहे हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. उपवन संरक्षण संरक्षक यवतमाळ वन विभाग यवतमाळ याच्या अखत्यारीतील वन परिक्षेत्र अधिकारी दक्षिण आर्णी यांच्या वतीने हे सूचना फलक या ठिकाणी आहे. अत्यंत
या परिसराला एक वेळेस भेट द्यायला काहीच हरकत नाही.
आमच्या अशाच विविध घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.